ग्रामीण भागात अनेकदा प्राथमिक बँकिंग सुविधा सहज उपलब्ध नसतात. नागरिकांना लांबच्या शहरात किंवा गावात जाऊन व्यवहार करावे लागतात, ज्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाढतात. या समस्येवर उपाय म्हणून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या संकल्पनेतून जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा अग्रणी बँक आणि एअरटेल पेमेंट बँक यांच्या सहकार्यानं मिनी बँक ही योजना सुरू करण्यात आली आहे. विशेष वैशिष्ट्य: 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नंदुरबार जिल्ह्यातील 79 रास्तभाव दुकाने मिनी बँक स्वरूपात करण्यात आली आहेत. हा ग्रामीण आर्थिक सक्षमीकरणातील एक ऐतिहासिक टप्पा ठरला. जिल्ह्यातील मनी बँकची सद्यस्थिती. सध्या नंदुरबार जिल्ह्यात एकूण 79 रास्तभाव दुकाने मिनी बँक म्हणून कार्यरत आहेत. तालुका निहाय वितरण: अक्कलकुवा 12, अक्राणी 14, नवापूर 33, तळोदा 19, शहादा 1. योजनेची मुख्य उद्दिष्टे: रास्तभाव दुकानदारांना उत्पन्नाचे नवीन स्रोत उपलब्ध करून देणे, गावातील नागरिकांना त्यांच्या गावातच डिजिटल आर्थिक सेवा मिळवून देणे, सरकारी सेवा योजनांचे लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवणे, बँकिंग साक्षरता वाढवणे आणि डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देणे. मिनी बँकद्वारे मिळणाऱ्या सुविधा: रोख रक्कम काढणे, पैसे जमा करणे, नवीन बँक खाते उघडणे, डीबीटीसाठी लिंक खाते करणे, मोबाईल रिचार्ज, DTH सेवा, ATM card वापर व पिन जनरेशन, जीवन, आरोग्य व अपघाती विमा नोंदणी, फास्टॅग खरेदी व खाते उघडणे, कर्जासाठी प्राथमिक अर्ज व मार्गदर्शन. योजनेचे फायदे: गावामध्ये बँकिंग सुविधा उपलब्ध, प्राथमिक आणि सुरक्षित व्यवहार, महिला, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी सोयीस्कर, डिजिटल व्यवहाराची सवय लागते, ज्यामुळे आर्थिक व्यवहार पारदर्शक होतात. भविष्यातील योजना: नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 1081 रास्तभाव दुकान आहेत. त्यापैकी उर्वरित 1002 दुकानांमध्येही टप्प्याटप्प्यानं मिनी बँक सुविधा सुरू करण्यासाठी नियोजन आहे. तसेच पुढील टप्प्यात सेवा गुणवत्तेत सुधारणा, दुकानदारांचं प्रशिक्षण आणि जनजागृती मोहिमा राबवण्यात येतील. ग्रामीण भागातील विकासासाठी महत्त्वाचं पाऊल. आता शिदा दुकानातूनच आपल्याला गावातील बँक बनणार आहे. सुरक्षित व्यवहार, कमी वेळेत सेवा आणि सरकारी लाभ थेट खात्यात. या योजनेमुळे ग्रामीण नागरिकांचं जीवन अधिक सुलभ आणि सक्षम होणार आहे.